आसलगाव पुलाच्या दुरुस्तीची मागणी, प्रशासनाकडून दुर्लक्ष. आसलगाव आठवडी बाजाराला जोडणाऱ्या मुख्य पुलावरील कठडे वाहून गेल्यामुळे नागरिकांना अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. 1.5 वर्षांपासून पुलाच्या दुरुस्तीची मागणी होत असूनही प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने गावकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. आठवडी बाजाराला धोका. आसलगाव आठवडी बाजार हा तालुक्यातील सर्वात मोठा बाजार आहे. या बाजारासाठी गावातील आणि परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ या पुलावरून होत असते. पावसाळ्यात नदी नाल्याच्या पाण्यामुळे पुलाला मोठे नुकसान झाले. कठडे वाहून गेल्यामुळे पुलावरून नागरिक पडण्याचे प्रकार घडले आहेत, ज्यामुळे काहींना कायमचे अपंगत्व आले आहे. वारंवार मागणी असूनही प्रशासन शांत. गावकऱ्यांनी दिनांक 22 जुलै 2023 रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयात अर्ज सादर केला होता. तसेच स्थानिक वृत्तपत्रांमधून याबाबत वारंवार बातम्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तरीही प्रशासनाने अद्याप कठडे बसविण्यासाठी किंवा पुलाची दुरुस्ती करण्यासाठी कोणतीही ठोस पावले उचललेली नाहीत. गावकऱ्यांचा इशारा. पुलावरील कठडे बसविण्यासाठी आणि दुरुस्ती करण्यासाठी गावकऱ्यांनी प्रशासनाला एका महिन्याची मुदत दिली आहे. जर या मुदतीत कोणतीही कारवाई झाली नाही, तर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. हा पूल अरुंद असल्यामुळे बाजाराच्या वेळेस नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडे अपेक्षा. आसलगाव पुलाची दुरुस्ती लवकरात लवकर पूर्ण करून कठडे बसवावेत, अशी नागरिकांची मागणी आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी यावर लक्ष केंद्रित करून संबंधित विभागांना निर्देश द्यावेत, अन्यथा गावकरी मोठ्या प्रमाणावर आंदोलन करतील. आसलगाव पुलावर अपघातांची मालिका थांबवण्यासाठी तातडीने उपाययोजना केल्यास नागरिकांना दिलासा मिळेल, असे नागरिकांचे म्हणणे आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.